भारत वर्णन. अग्निपुराणातलं पुढचं कडवं आहे. हिमालय दक्षिणेस दक्षिणेस सागरापर्यंत पसरलेल्या वर्षात भारतवर्ष म्हणत. त्याचा विस्तार नऊ हजार योजनेपर्यंत आहे. त्यात सात मुख्य पर्वत व त्यातून अनेक पवित्र नद्या उगम पावतात. हिमालय, महेंद्र, मलय, सह्या, शक्तिमान शुक्तिमान, विंध्या, परियात्रा अशी पर्वत नावे आहेत. इंद्रद्वीप, केसरू, ताम्रवर्ण, गभस्तिमान, नागद्वीप, सौम्य, गंधर्व व अरुण अशी अष्टद्वीप आहेत. नवे द्वीप दक्षिणोत्तर हजार योजनेने लांब असून हे अगदी दक्षिणेकडे आहे. भारतवर्षाचे नऊ भाग आहेत. मध्यपूर्वेत फिरत किरत लोक राहतात. वेद व स्मृतींचे मुख्य असलेल्या नद्या परियात्रा पर्वतातून वाहतात. विंध्य पर्वतातून तापी, नर्मदा वाहतात. गोदावरी, भीम भीमरथी, कृष्णा, वेणा, कावेरी, तुंगभद्रा या नद्या वाहतात. मलय पर्वतातून कृतमाला, महेंद्रातून त्रिमसा, शक्तिमान पर्वतातून कुमर, हिमालयातून गंगा, यमुना व अनेक पवित्र नद्या उगम पावतात. उगम पावून एकामेकांना मिळत गेलेल्या गंगेला या गंगा समुद्र मिळते.